Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या दुष्काळ निधी अपहाराची व्याप्ती आता आणखी वाढली आहे. दुष्काळ आणि अवकाळी मदत निधीतला गैरव्यवहार प्रकरणामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. 6 शाखांमधून एकूण 2 कोटी 43 लाखांचा हा घोटाळा उघड झालाय. या प्रकरणामध्ये संबंधित शाखेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर कारवाई करत 5 जणांना बँक प्रशासनाकडून निलंबित करण्यात आलंय. याआधी 3 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता घोटाळा प्रकरणामध्ये एकूण 8 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. 219 शाखांमध्ये जिल्हा बँकेच्या प्रशासनाकडून तपासणी मोहीम सुरू आहे.
केंद्र शासन व राज्य शासन यांच्याकडून दुष्काळग्रस्त व पूरग्रस्त तसेच विविध घटकांसाठी निधी आलेला होता. हा निधी कोट्यावधी रुपयेचा होता. यामध्ये Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अपहार केलेला आहे. ह्या अपहाराची रक्कम साधारण 6 ते 7 कोटी रुपयेपर्यंत जाईल अशी शक्यता आहे. सर्व शाखांची तपासणी केली तर हीच रक्कम 25 ते 30 कोटी रुपये पर्यंत जाण्याची शक्यता आहे. जिल्हा बँक.